केगाव येथील महापालिकेच्या सत्तेचाळीस एकरावर निसर्गप्रेमींनी एका पाणथळाची निर्मिती केली. वन्यजीवांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी हा त्यामागचा हेतू आहे.
सोलापुरात फेब्रुवारी महिना संपत आला की उन्हाचं प्रमाण वाढत जातं. माणसांप्रमाणे जनावरांना सुद्धा या उष्णतेचा भयंकर त्रास होतो. मानव स्वतःच्या पाण्याची सोय स्वतः करू शकतो, परंतु वन्यजीवांचं काय? गेल्या दोन वर्षांपासून पाण्याच्या शोधार्थ सैरभैर झालेले अनेक वन्यजीव रस्ते अपघातात मृत्युमुखी पडल्याची उदाहरणं ताजी आहेत. मागील वर्षी सुद्धा पाऊस कमी पडल्यामुळं यावर्षी विविध पाण्याचे स्रोत जवळपास आटत चालले आहेत. या पार्श्वभूमीवर वन्यजीवांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागू नये यासाठी सोलापुरातील निसर्गप्रेमींनी पाणथळ निर्मितीचा एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. ज्या परिसरात वन्यजीवांचा अधिवास आहे त्या परिसरात पाण्यासाठी भांडं, पाणथळ आदींची सोय निसर्गप्रेमी करत आहेत. केगाव येथील महापालिकेच्या सत्तेचाळीस एकर परिसरात निसर्गप्रेमींनी एका पाणथळाची निर्मिती केली, जेणेकरून वन्यजीवांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी हा त्यामागचा हेतू आहे. सोलापूर जिल्ह्यात अशाच वन्यजीवांचं वास्तव्य असलेल्या परिसरात पाणथळ निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी पर्यावरण प्रेमींनी सुद्धा या उपक्रमात आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन निसर्गप्रेमी संस्थांनी केलं आहे. केगाव येथील पाणथळ निर्मितीसाठी डब्ल्यू सी ए एसचे संतोष धाकपाडे, अजित चौहान, जी I B C एफचे पंकज चिंदरकर, राजीव कोळी, बापू मोरे आदींनी श्रमदान केलं.